ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत व्हेल माशाची उलटीची तस्करी करणाऱ्या तीन आरोपींना अटक, एकोणीस कोटी चोवीस लाखाचा मुद्देमाल जप्त. मिरज शहर पोलीस ठाण्याची कारवाई. मिरज शहरामध्ये व्हेल माशाची उलटीची तस्करी करणाऱ्या तीन जणांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. मिरज शहर पोलीस ठाणेकडील डीबी पथकाने ही कारवाई केली.
मिरज वांढरे कॉर्नर म्हैसाळ रोड परिसरात दोन इसम अवैधरित्या मिळवलेली व्हेल माशाची उलटी सदृश पदार्थ घेऊन तस्करीच्या व विक्री करण्याच्या उद्देशाने हिरा हॉटेल चौकाकडून म्हैसाळ रोड वांढरे कॉर्नरकडे एका जांभळ्या रंगाच्या मोपेड गाडीवरून येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. वरिष्ठांच्या आदेशानुसार एक संशयित पथक तयार करून कारवाई करण्याचे नियोजन करून मिरज शहरातील वांढरे कॉर्नर महात्मा फुले चौक ते कोल्हापूरकडे जाणाऱ्या रोडवर फुले चौकाजवळ मध्यरात्री सापळा लावून मोपेड गाडी व ॲल्ट्रास कार गाडीतून विक्रीकरता आणलेला काळसर पिवळसर रंगाचे ओबडधोबड आयताकृती आकाराच्या व्हेल माशाच्या उलटीच्या एकोणीस किलोग्रॅमच्या चार लाद्या, एकोणीस कोटी सतरा लाख वीस हजाराची उलटी आणि सहा लाख ऐंशी हजार किमतीची दुचाकी आणि चारचाकी सह मंगेश माधव शिरवडेकर वय छत्तीस राहणार विश्वकर्मा हाऊसिंग सोसायटी जवाहरनगर कोल्हापूर, संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर वय वर्ष पस्तीस राहणार वायरी मालवण, वैभव भालचंद्र खोबरेकर वय वर्ष एकोणतीस राहणार मुळगाव कवटी कुडाळ सध्या राहणार देवबाग या तिघांना अटक केली आहे.
पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी S D P O Miraj, Miraj शहरचे पोलीस स्टेशन अधिकारी आणि त्यांचे विशेष पथक यांनी जे वन्य प्राणीविषयक तस्करी होते आणि वन्य प्राण्यांचे जे पदार्थ असतात त्यांचे प्रतिबंधित पदार्थांचे तस्करी होते, गोपनीय सूत्रांमार्फत त्यांना माहिती मिळाली होती आणि त्याच्या आधारे एक मोठी कारवाई मिरज शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे. व्हेल माशाची उलटी याचे तस्करी होते आणि व्हेल माशाची उलटी याला अँबरग्रीस म्हणतात. हे अतिशय उच्च दराने आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जाते. तर साधारण एकोणीस किलो हा माल पकडण्यात आलेला आहे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे. मिरज शहर पोलीस स्टेशनचे गोपनीय सूत्रांना माहिती मिळाली होती की अशा प्रकारे कोणी पदार्थ विक्रीला इथे आणणार आहे मालवण येथून. तर यांनी मागच्या काही दिवसात त्या सोर्सला डेव्हलप केले आणि नंतर त्याला इथे तो माल आणत असताना ट्रॅप लावून पकडण्यात आलेला आहे. हा माल जप्त करण्यात आलेला आहे. संबंधित वन खाते आणि wild life crime control bureau यांना त्याची माहिती देण्यात येत आहे. त्यांचा सल्ला घेऊन जे आवश्यक कलम आणि कायदे लावायचे आहेत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एकूण तीन आरोपींना याच्यात अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते मुख्यत्वे मालवण भागातील आहेत आणि एक चौथा आरोपीसुद्धा निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे. यामध्ये ही टोळी कशा प्रकारे ऑपरेट करते आणि त्यांचे आणखी इतर काही व्यवसाय या प्रकारचे अवैध आहेत का, याचा तपास आता करण्यात येईल. साधारण किलो जी माल जप्त आहे अँबरग्रीस व्हेल माशाची उलटी, त्याची किंमत एकोणीस कोटीच्या जवळपास आहे आंतरराष्ट्रीय दरात.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.